विशेष पथकाला मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावणे आठ वाजेच्या सुमारास विशेष गुन्हे शोध पथकाने सापळा रचून रविवार कारंजाकडून रेड क्रॉस सिग्नलकडे जाणाऱ्या रोडवर बालाजी एजन्सी समोर नामे धीरज धनराज चांदनानी, वय वर्ष चोवीस, राहणार श्रीकांत गोगाटे यांच्या घरात भाड्याने, तसेच रोहित सुनील अहिरराव, वय वर्ष सत्तावीस, सुयश अपार्टमेंट, राधाकृष्ण नगर, शांतीनगर, मखमलाबाद यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकूण बत्तीस ग्रॅम वजनाचा एक लाख साठ हजार रुपये किमतीचा एम डी म्हणजेच मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला आहे. त्यांच्यावर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, हेमंत नागरे, मुक्तेश्वर लाड, रंजन बेंडाळे, किशोर रोकडे, ताजने गायकर, योगेश चव्हाण, जगताप, कोल्हे, चकोर, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, विठ्ठल चव्हाण यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.